शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळावेत यासाठी आमचे प्रयत्न आमदार संभाजी पाटील यांचं मत लातूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान पाहता हे कधीही न भरून निघणारे नुकसान असून शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी आपत्ती व्यवस्थापन असेल विमा कंपन्या असतील व सरकार मिळून मदत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिलाय अशी माहिती आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे यासोबतच ज्यांची जनावरे मृत झालीत ज्यांची जमीन खरबून वाहून गेली त्यांना देखील वेगळी पन्नास हजारापर्यंत मदत देण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत व तसेच यासाठी वेगळं अधिवेशन बोलवण्याची गरज असेल तर त्याप्रमाणे देखील प्रयत्न करू व विरोधकांनी किंवा स्थानिक आमदारांनी एकत्र येऊ शेतकऱ्यांना भरीव मदत करण्याच्या मागणीसाठी एकत्र यावं असं आवाहन देखील यावेळी आमदार संभाजी पाटील निलिंगखेर यांनी आहे आपण जर मागचा जर इतिहास जर काढून पाहिला जे लोक ज्यांनी असं म्हणत असतील की शेतकऱ्यांना मदत करण्यामध्ये सरकार नाही शेतकऱ्यांना मदत करण्यामध्ये सरकार कुठंतरी मागं पडतंय आजपर्यंतचा इतिहास जर आपण पाहिला अनेकदा अतिवृष्टी झाल्यानंतर पावसाळा संपल्यानंतरच्या चर्चेनंतर अशा प्रकारचे जी आर निघतात आज देखील आपण कोणत्यात नाही कोणत्या भागामध्ये पाऊस पडतोय आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील कालपासून त्या ठिकाणी जी मदत असेल ती जमा व्हायला चालू झालेली आहे पहिला हप्ता चालू झाला मला मा, महाराष्ट्रातलं माहीत नाही पण लातूर जिल्ह्यामध्ये कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जी रक्कम असेल ती देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून चालू आहे मला आपल्याला आपल्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व तमाम शेतकऱ्यांना सांगायचं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी नदीच्या बाजूला ओढ्याच्या बाजूला आहेत पाणी आपल्याला उतरण्यासाठी जो वेळ लागतो तसे दुसरे पंचनामे नदीच्या बाजूचे ओढ्याच्या बाजूचे करण्याचे आदेश सरकारने त्या ठिकाणी दिलेत काही भागामध्ये त्याचे पंचनामे देखील चालू झालेले आहेत खरडून गेलेल्या जमिनीसाठी सरकारच्या माध्यमातून एक वेगळा जी तिथे येणार आहे आणि अधिकची मदत नदीच्या काठच्या ओढ्याच्या बाजूच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे हे देखील मला आपल्याला सांगायचं नाही आमचं एवढंच मत आहे की जिल्हा म्हणून आपण एक आपल्या एक दिलानी एक विचाराने चलायला पाहिजे आपल्या सर्वांसाठी राजकारणासाठीच वेगवेगळे व्यासपीठ ओपन आहेत जिल्हा परिषद आहेत निवडणूक आहेत त्याच्यामध्ये हे व्यासपीठ आपल्यासाठी सध्याचं जे आहे हे शेतकऱ्यांसाठीचा सा प्रश्न आहे या प्रश्नासाठी जिल्ह्यातील सर्व तमाम असतील आपण आपले जे काही राजकीय लढाई असेल ते निवडणुकीत करू पण आज शेतकऱ्यांसाठी सर्वांनी एका दिशेने एका यायला पाहिजे त्यांनी जरी सांगितलं की आता आम्ही ह्या प्रश्नासाठी लढायचंय जरी मधले जरी आमदार असेल तरी आम्ही त्यांच्या पाठीशी त्यांच्या सोबत उभा टाकू निश्चितपणे ह्या एवढा मोठा गंभीर विषय अडचणीचा विषय ह्याच्यावर ज्या ज्या गोष्टी करू अधिवेशन असो किंवा अजून याच्यावर एखादा अधिवेशन बोलावं लागलं ला, तरी हरकत नाही शेतकऱ्यांना मदत व्हायला पाहिजे हा हेतू आपला कायम उपस्थित करत मला मी आता सांगितलं मला व्यक्तिगत कोणावर राजकीय बोलायचं आहे त्याच्यावर मी निश्चितपणे उत्तर कधी ना कधी देणार आहे पण आज माझं त्यांना देखील म्हणणं आहे आपण अनेकदा म्हटलात लवकरात लवकर देऊ पण कधी किती दिवसात तुमचे लवकर आलेत हे देखील आपल्याला लातूरच्या जिल्ह्याला लातूर जिल्ह्याला माहिती आहे पण आमचं लोकर म्हणजे आज जरी पाहिलं आमचं कृतीमध्ये आज शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी पैसे जमा झाले माझी परत त्यांना अजून सरकारला एखादी मन, गोष्ट मांडायची असेल सरकार मी ओला दुष्काळ त्याच्या पुढे दोन पावलं जाऊन आपल्या भागातील शेतकऱ्यांना मदत व्हावी असा प्रयत्न करत आहे नाही बिलकुल नाही शेतकऱ्यांसाठी पूर्ण ताकदीने शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभा आहे

शेवटच्या शेतकऱ्याला त्याच्या अधिकारातली हक्काची जे काही आपल्याला सरकारकडनं मदत जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही हा प्रयत्न करणार आहेत की शेतकऱ्यांना किमान हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळायला पाहिजे कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे एकमत डिजिटल लातूर Thanks for watching Ikmut Digital.